माकपचे चोवीसावे महाराष्ट्र राज्य अधिवेशन यशस्वीरित्या संपन्न. डॉक्टर अजित नवले यांची माकपच्या राज्य सचिवपदी तर कॉम्रेड अडम मास्तर यांची विशेष नियंत्रित सदस्यपदी, एम एच शेख यांची सचिव मंडळ सदस्यपदी निवड. धर्मनिरपेक्ष एकता टिकवून ठेवून ती मजबूत करण्याचे तसेच येणाऱ्या काळात संघर्ष छेडण्यावर आणि संघटना उभारण्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन माकपचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांनी राज्य अधिवेशनाच्या समारोप प्रसंगी केले. एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सीपीआयएमच्या चोवीसाव्या महाराष्ट्र राज्य अधिवेशनाची यशस्वी सांगता सेलू इथं झाली. या अधिवेशनात पॉलिट ब्युरो सदस्य आणि पक्षाचे समन्वयक प्रकाश कारत, पॉलिट ब्युरो सदस्य निलोत्पल बसू, पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे उपस्थित होते. दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्च रोजी पार पडलेल्या तीन दिवसीय अधिवेशनात राज्यभरातून आलेले तीनशे सदतीस प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी एक सामाजिक राजकीय आठ ठराव मांडण्यात आले, जे एकमतानं पारित करण्यात आले. मुख्य राजकीय आणि संघटनात्मक अहवाल राज्य सचिव डॉक्टर उदय नारकर यांनी मांडला. या अहवालातील चर्चेत एकोणसाठ प्रतिनिधींनी भाग घेतला. यात चौदा महिला होत्या. डॉक्टर उदय नारकर यांच्या उत्तरानंतर अहवाल एकमतानं मंजूर झाला. या अधिवेशनात पन्नास सदस्यांची नवीन राज्य कमिटी आणि पंधरा सदस्यांचे राज्य सचिव मंडळ निवडण्यात आले. या नवनिर्वाचित कमिटीने डॉक्टर अजित नवले यांची नवीन राज्य सचिव म्हणून एकमतानं निवड केली. सोलापूर जिल्ह्यातील माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांची विशेष नियंत्रित सदस्यपदी तर ॲडव्होकेट एम एच शेख यांची राज्य सचिव मंडळ सदस्यपदी तर माकपचे जिल्हा सचिव comrade Yusuf Shaikh major, comrade Nasima Shaikh, comrade नलिनीताई कलबुर्गी, advocate Anil Vasam, Datta Chavan यांची राज्य समितीपदी निवड करण्यात आली आहे. एप्रिलमध्ये तामिळनाडू राज्यातील मदुराई इथं होणाऱ्या चोवीसाव्या पक्ष राष्ट्रीय परिषदेसाठी सतरा प्रतिनिधी आणि दोन प्रेक्षकांची निवड करण्यात आली. या सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांनी अभिनंदन केले.